स्कुल बस अपघात प्रकरणी चालकास अटक. गेल्या दोन दिवसापूर्वी दहागाव येथील a student welfare English medium स्कूलच्या बसचा अपघात होऊन नवव्या वर्गात शिकणाऱ्या महिमा सरकटे हिचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. या प्रकरणातील चालकाला पोफाळी पोलिसांनी ताब्यात घेतले असून त्याची चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडीत रवानगी केली आहे. या प्रकरणी गुन्हा दाखल झालेले संस्थाचालक व प्राचार्य अद्यापही फरार असून पोलिसांकडून त्यांचा शोध घेण्यात येत आहे. भरधाव वेगाने निष्काळजीपणाने बस चालविणारा चालक प्रकाश गाडगे असून त्याने अटकेनंतर ही बस नादुरुस्त असल्याने अनेक वेळा संस्थाचालक दर्शन अग्रवाल यांना सांगितले होते, अशी माहिती पोलिसांना दिली. मात्र त्यांनी दुर्लक्ष केल्यानेच हा अपघात घडल्याचेही पोलिसांनी सांगितले. घटना घडली त्यावेळी लहान लहान तीस ते चाळीस विद्यार्थी बसमध्ये होते. या घटनेमुळे चिमुकले दोन दिवसापासून भयभीत असून अनेकांच्या प्रकृतीवर या घटनेचा परिणाम होत असल्याचे पालकांकडून सांगण्यात येत आहे. या प्रकरणातील सर्व आरोपींना कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी पालकांनी केली आहे. या प्रकरणी आरोपी असलेला संस्थाचालक दर्शन अग्रवाल व प्राचार्य माधव कदम यांचा पोलीस शोध घेत असून ते फरार आहेत. शनिवारी घडलेल्या अपघातामुळे सव्वीस जानेवारीला झेंडावंदनासाठी व दुसऱ्या दिवशी सोमवारी शाळेत एकही विद्यार्थी फिरकला नव्हता, मात्र शिक्षक हजर होते. या घटनेमुळे शिक्षकही दबावात असून कोणीही काही बोलायला तयार नाही. शाळेतील शिक्षक व मॅनेजमेंटमधील काही जण शाळेत हजर असताना शेकडो पालकांनी त्यांना घेराव घालून प्रश्नांची सरबत्ती करीत त्वरित पालक सभेचे आयोजन करण्याची मागणी केली. संतप्त पालकांना यावेळी शाळेचे लिपिक लासिनकर यांनी पालकसभा लवकरच घेऊ म्हणून आश्वासित केल्याने पालक शांत झाले. यावेळी अनर्थ घडू नये म्हणून पोलिसांनी बंदोबस्त ठेवला होता. सदर शाळेची मान्यता रद्द करण्यात यावी व आरोपीवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी पालकांकडून केल्या जात आहे.